उपवासाला नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. अशातच हे असे आप्पे अगदीच 10 मिनिटात बनतात. हे आप्पे तुम्ही उपवासाला बनवू शकता. यासोबत मी एक उपवासाची चटणी देखील बनवून दाखवलेली आहे. नमस्कार, Veg Nonveg तडक्यावरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला उपवासाचे आप्पे आणि चटणी बनवून दाखवणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. हे आप्पे बनवण्याकरता 1 वाटी वरईचा तांदूळ घेतले, यालाच भगरसुद्धा म्हणतात. पाव वाटी साबुदाणा घ्यायचा. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे. त्याकरता गॅसवरती पॅन ठेवला आहे. यामध्ये दोन्ही साहित्य एकत्रच घातलं आहे. आता मंद गॅसवरती छान असं खमंग होईपर्यंत हे भाजून घ्यायचे. तर बघा, भाजल्यानंतर याचा दोन्हींचा रंग एकदम असा पांढरा शुभ्र झाला आहे. नंतर हे थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात घालायचं. आपण हे भिजत ठेवणार नाही, त्यामुळे हे आपल्याला मिक्सरवरती थोडंसं असं जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. आता हे कसं वाटलंय तुम्हाला एकदा मी हातावरती दाखवते. एकदम असं बारीक रव्या टाईप वाटून घेतले. आता यामध्ये 1 वाटी दही घालायचं. तर आपण हे आंबवून घेणार नाही, त्यामुळे यामध्ये दहीच वापरायचं. चवीनुसार मीठ घालायचं. याच वाटीने 1 वाटीभर यामध्ये पाणी घालायचं आणि आता हे वाटून घ्यायचं. बनवलेलं बॅटर एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं. या बॅटरमध्ये आपण मीठ घातलेलं आहे. थोडंसं चमच्याच्या मदतीने आता हलवून घ्यायचं. हे बॅटर बघा आता थोडंसं पातळ दिसतंय. आता भिजण्याकरता एक 5 मिनिट यावरती झाकण ठेवायचं आणि असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर हे थोडंसं घट्ट होतं, तोपर्यंत आपण उपवासाची चटणी बनवूयात. त्याकरता 1 चमचा दही घेतलंय, 2 इंच ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेत, 3 हिरव्या मिरच्या, एकदम थोडीशी अशी कोथिंबीर घेतली आहे आणि 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेत. आता याची चटणी बनवायची. त्याकरता मिक्सरच्या भांड्यात सर्व साहित्य घालून घ्यायचं. दही पण लगेचच यामध्ये घालून घ्यायचं आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आता ही चटणी वाटून घेऊयात. वाटलेली चटणी एका छोट्याशा भांड्यात काढून घेऊयात. आणि आता आपल्याला यामध्ये आपल्याला चटणी जशी पातळ घट्ट हवी तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने एकदा ही चटणी हलवून घ्यायची. यानंतर या चटणीला एक फोडणी द्यायची. त्याकरता छोटंसं एक पॅन आहे तो मी गॅसवरती ठेवला आहे. यामध्ये 2 छोटे चमचे तूप घातले. यामध्ये घालूया जिरं, पाव चमचा जिरं घातलंय. तर जिरं चालत असेल तर उपवासाला घाला. आता ही गरम गरम फोडणी या चटणीवरती घालायची आणि छान अशी मिक्स करून घ्यायची.
ही चटणी आप्प्यांसोबत खायला खूप छान लागते. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेल देखील वापरू शकता. बॅटर भिजत ठेवलेलं 5 मिनिट झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, 2 चमचे ओल्या नारळाचा काप यामध्ये घालून घेऊयात. आणि आता हे घातलेले साहित्य बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता बॅटर भिजल्यानंतर थोडंसं घट्ट झालं आहे. 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, त्या देखील यामध्ये घालून छान अशा मिक्स करून घ्यायच्यात. कोथिंबीर असेल तर बारीक कापलेले कोथिंबीरसुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आप्याला जाळी छान येण्याकरता आणि एकदम असे मऊसूद होण्याकरता यामध्ये एकदम थोडासा असा सोडा घालायचा आणि हा सोडा या बॅटरमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा. एकाच दिशेने हे बॅटर साधारण 1 मिनिटभर चांगलं हलवून घ्यायचं. सोडा घातल्यानंतर लगेच याचा आपल्याला आप्पे बनवून घ्यायचे. त्याकरता आप्पे पात्र गॅसवरती ठेवून यामध्ये थोडं थोडं तूप घातले. इथे दाखवल्याप्रमाणे आप्पे पात्रामध्ये हे बॅटर सोडून घ्यायचं. मधल्या भागात आप्पे पात्र हे लवकर गरम होतं, त्यामुळे मधले आप्पे हे सर्वात शेवटी घालायचे. सुरुवातीला साईडचे आप्पे बनवून घ्यायचे, म्हणजे मधले आप्पे करपत नाही. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. आता आप्पे बनवून झाल्यावरती यावरती झाकण ठेवायचं. साधारण एक 4 ते 5 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवायचं. एकूण 4 मिनिट झालेले आहे. यावरील झाकण काढून पाहूयात. तुम्ही पाहू शकता आप्प्यांना छान अशी जाळी पडली आहे. आता इथे दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या मदतीने हे आप्पे असे उलटून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम मोठी करायची नाही, नाहीतर आप्पे हे बाहेरून करपतात आणि आतमधून कच्चे राहतात. त्यामुळे मध्यम टू लो गॅसच्या फ्लेमवरतीच हे आपल्याला आप्पे भाजून घ्यायचेत. उपवासाच्या बऱ्याच रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. पाहायच्या असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट चेक करा. सर्व आप्पे पलटून या साईडने देखील छान असे भाजून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे जाळीदार आपले आप्पे तयार झालेत. आप्प्यांना जाळी किती छान सुटली आहे तुम्ही इथं पाहू शकता आणि एकदम मऊ लुसलुशीत होतात हे आप्पे. बनवायलाही सोपं आहे, एकदम 10 ते 15 मिनिटात होतात. तर यातील एक आप्पा तुम्हाला मी तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता मस्त असा मऊ लुसलुशीत होतो. शिवाय जास्त तेलकटही नाही, पोटभरीचा उपवासाचा पदार्थ आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही बनवून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.